जी काही लोकांची सरकारी कंपनी आहे ती अदानीच्या ताब्यात तुम्ही देणार आहे काय? स्मार्ट मीटरमध्ये एक चिप असणार, त्याचं डायरेक्टली मीटर रिडिंग हे MSCBला जाणार. आपले स्मार्ट मीटर आम्ही कुठल्याही घरगुती किंवा व्यावसायिक लोकांना आम्ही बसवणार नाही असं त्यांनी विधान ह्याच्यामध्ये मांडलं होतं. पण आत्ता इलेक्शननंतर हळूहळू काय झालं की स्मार्ट मीटर हे शासकीय कार्यालय म्हणत म्हणत काही घरगुती लोकांनासुद्धा बसवण्याचं हळूहळू काम त्यांनी सुरू केलेलं आहे. याचा अर्थ आम्ही असा घ्यायचा की तुम्ही सरसकट सगळ्या लोकांना हे स्मार्ट मीटर बसवून जी काही लोकांची सरकारी कंपनी आहे ती अदानीच्या ताब्यात तुम्ही देणार आहे काय? यासाठी आम्ही हे स्मार्ट मीटरला विरोध म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आणि शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही जमलेलो आहे.
स्मार्ट मीटरचा विषय तुम्ही घेतलाय आणि अदानींचं पण तुम्ही नाव घेताय, काय सांगाल?
कसं
काय संबंध आहे परस्पर?
नाही, कसं आहे, लोकांची कंपनी आहे आणि हे टेंडर तुम्ही ज्यावेळी लोकांची कंपनी ज्यावेळी तुम्ही स्मार्ट मीटर बसवून एका खाजगीकडे देताय, याचा अर्थ तुम्ही ही कंपनी खाजगीमध्ये देताय. हां, आणि त्याच्यामुळं काय होतं आहे, एका मालकाकडे गेल्यामुळं ह्याच्यामध्ये गेली कित्येक वर्ष
अदानींच्या कंपनीला हे तुम्ही दिलेलं आहे असं म्हणायचं?
हां, दिलेलं आहे. हां, लोकांची कंपनी तुम्ही खाजगी केली, ह्याच्यामुळं काय होणार आहे की या स्मार्ट एकीकडे तुम्ही स्मार्ट मीटर बसवणार नाही म्हणताय आणि एकीकडे हळूहळू घरगुती लोकांना, व्यावसायिक लोकांना तुम्ही बसवताय, फॉल्टी मीटर बदलावे म्हणून बसवताय आणि या ठिकाणी हजारो लोकांना तुम्ही स्मार्ट मीटरच्या नावाखाली बेरोजगार करताय आणि या गोष्टीला आमचा विरोध आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात कुठं कुठं असे प्रकार सुरू?
अनेक ठिकाणी कोल्हापूर शहरात बसवलेले आहेत, कागलसारख्या ठिकाणी बसवलेले आहेत, गडहिंग्लज, आजरा या भागात बसवलेले आहेत आणि त्याचे आम्ही काम करत असताना आम्हाला त्या ठिकाणी जाणवते.
रेग्युलर पोस्टपेड मीटरमध्ये आता ग्राहकांना
स्मार्ट मीटरमध्ये एक चिप असणार, त्याचं डायरेक्टली मीटर रिडिंग हे MSCBला जाणार. त्याच्यामध्ये पूर्वी जी प्रचलित मीटर होते, पारंपरिक मीटर होते, ते आपल्या समोर फिरायचे, त्याच्यामुळे आपल्याला कळायचं की आपलं कन्झम्पशन किती आहे, वापर किती आहे, हे सरळ क्लिअर दिसून यायचं. आता कसं झालं आहे, वापरणार आपण पण सगळा कंट्रोल हा कंपनीकडे राहणार, त्यामुळे कशावरनं हे वीज बिल हे बरोबर आहे ह्याच्यावर शंका आहे. त्याच्यामुळं आत्ताच वाढीव बिल येणार हे 100% त्याच्यामध्ये गृहीत आहे.
मीटरची किंमत 12,000 रुपये आहे.
आम्ही बिलिंग आमचं कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन आहे आणि आमच्याकडं साधारण हजारो मुलं मीटर रिडिंग म्हणून काम करतात. गेली 20 वर्ष आम्ही MSCBची सेवा करतोय आणि आता अशा पद्धतीनं हे जे चाललेलं आहे त्या पद्धतीनं त्याला एक विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कॉन्ट्रॅक्टर
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.